नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण खूप वेगवेगळे व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करतो. त्याच्यातला एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण परवा केला होता की सकाळी लवकर उठल्याचा फायदा काय आहे, का लवकर उठायचं नाही का, तर त्याच्यात आपण व्हिडिओ सगळ्यांसाठी खूप आवडलं लोकांना. आता आज आपण पाहणार आपल्या जीव जीवनातलं दुसरं महत्त्वाचं स्थान म्हणजे स्नान, आंघोळ. हे आंघोळ करण्याचे फायदे काय आहेत, आंघोळ कधी करावी, आंघोळ करताना काय करावं, याच्याविषयी बऱ्याच जणांना काय वाटतं की आंघोळ करणं दिलं, आंघोळ साबण लावलं, पाणी घेतलं, झालं आपले आंघोळ. तर तसं नाही आहे. स्नान हे आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे. म्हणजे तर स्नान आपल्या जीवनात काय महत्त्वाचं आहे, तर स्नानाचं महत्त्वाचं जीवनात खूप महत्त्व आहे की त्यांनी स्नानाने आपले शरीर शुद्ध होतं. ते तर सगळ्यांना माहीत आहे. आपण साबण लावतो नाही का, एकदा सोडून दोनदा लावतो, शरीर स्वच्छ होतं माहीत. पण स्नानाने मनसुद्धा स्वच्छ होतं, मन प्रफुल्लित होतं. ही गोष्ट पण सगळ्यांना मान्य असणारच की आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटतं. खूप लोक थकल्यानंतर आल्यावर आंघोळ करतात तर त्यांना फ्रेश वाटतं, थकवा दूर होतो. तर हे जीवनाचं स्नानाचं जे महत्त्व आहे जीवनामध्ये त्यांनी दिलेलं आहे आयुर्वेदामध्ये की स्नानाने अनेक रोग होण्यापासून आपण वाचतो. पण प्रत्येकाने रोज स्नान केलंच पाहिजे. ठीक आहे, जे आजारी आहेत, झोपून आहेत त्याच्यासाठी ती गोष्ट वेगळी, त्याच्यासाठी मी वेगळं तुम्हाला त्याच्यानंतर सांगणार त्यांनी सुद्धा काय करावा. पण जे निरोगी आहे, ज्यांना रोज करायचं त्यांनी स्नान हे रोज केलंच पाहिजे. खूप जणांना काय असतं की लोक हो हो मी रोज आंघोळ करतो आता, हातपाय धुतात, सकाळी पावडर बिवडर लावून स्प्रे मारून जातात नाही. माझ्या पाण्यात असे की दोन दोन तीन तीन दिवस लोक लोक आंघोळ काही करत नाही. पण कसं असतं की सवय लागते, एकदा माहीत झालं की आपण आंघोळ नाही केली तर चालतं, काही फरक नाही पडला तर दुसऱ्या दिवशी पण कंटाळा येतो. काही जण देवपूजा करायला नको किंवा घरातलं इतर कामं करायला नको, मग स्नानच नाही करत. तर स्नान जीवनामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्याशिवाय तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती होत नाही. तुमच्या आयुष्यामध्ये स्नान नाही केलं तर रोगराई वाढण्याचा प्रश्न असतो. आता हे सगळ्यांना माहिती आहे, स्नान केल्याने मन शुद्ध होतं, मन प्रफुल्लित होतं, शरीर शुद्ध होतं. पण आता महत्त्वाचं जे आहे की आपल्याला स्नानाची वेळ कोणती, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय तुम्हाला मी आज समजून सांगणार.
की बऱ्याच जणांना सवय काय असते, त्यातल्या त्यात महिलांनासुद्धा <clears throat> की सगळी कामं करून नंतर मग नऊ आठ नऊ वाजता नवरा कामावर गेल्यावर आंघोळ करायची. ही चुकीची पद्धत आहे. खूप पुरुषांना पण असतं की सकाळी सगळी कामं करायचे मग निवांत आंघोळ करायची. ज्यांना ऑफिस दहा साडेदहाला ऑफिस आहे ते लोक नऊ साडेनऊला आंघोळ करतात, पटकन जेवतात, निघून जातात. काही विद्वान लोक तर चार वाजता आंघोळ करतात. काही बायकांचे नवीन पोरीसुद्धा मी पाहिलं की त्यांच्या पत्रिकेत दिसतं. मी सांगतो ही मुलगी दुपारी चार वाजता आंघोळ करते, तिची आई म्हणते हो अगदी खरं आहे, ते चार वाजेपर्यंत तशीच बसून राहते आणि चार नंतर आंघोळ करते. तर स्नानाला शास्त्रामध्ये आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे. स्नान कधी करावं याला खूप महत्त्व आहे. आता शास स्नानाचे चार पाच प्रकार. एक ब्रह्मस्नान म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर केलेलं स्नान. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे काय, पहाटे तीन ते पाच. त्याला आपण ऋषी स्नान सुद्धा, ऋषीमुनीचे पूर्वज होते ते या काळामध्ये स्नान करत असत. पण आपल्याला एवढा वेळ सकाळी जमत नाही, नाही का. त्याच्यानंतर काय होतं, पाच ते आपण सात म्हणू तर त्याला देवस्नान असं म्हणतो आपण. की या काळामध्ये देवांचं स्नान म्हणजे ज्याला रोज खूप फ्रेश वाटायचं, देवाची काहीतरी कृपा व्हावी वाटतं, काही लोक संकटात आहेत किंवा आपले कामं होत नाहीत, अशा माणसाने सकाळी पाच ते सातच्या दरम्यान आंघोळ स्नान केलं पाहिजे. पाच ते सहाच्या दरम्यान करावं. शंभर टक्के त्यांच्या कामामध्ये यश मिळेल. त्यांचे ज्यांना स्किन प्रॉब्लेम आहे किंवा ज्यांना आजारपण सारखं येतं, ज्यांना पोट साफ होत नाही, त्यांनी देवस्नान अवश्य करावं. काय होतं, शरीरामध्ये अनेक गोष्टी रोगराई जडलेल्या असतात. आपले शरीर आतून खूप खराब आहे, अनेक रोगजंतू पोटामध्ये सामावलेले असतात. पण तुम्ही जे स्नान त्या वेळेवर केलं ते आपल्या शरीरातल्या पेशींना ताकद मिळते आणि ते रोगजंतू नष्ट व्हायला मदत होते. आणि सहा ते आठ या वेळामध्ये जे ते मानव स्नान आहे, म्हणजे सहा ते आठ वेळामध्ये आपण जे स्नान करतो त्याला सुद्धा मानव स्नान आपण म्हणू शकतो. मनुष्य म्हणजे सूर्योदय होतो काही वेळा, काही वेळा होत नाही, पण नॉर्मली सूर्योदय सहा ते सातच्या दरम्यान होतो. कोणता ऋतू धरला तरी, अगदी उन्हाळा धरला तर सहाला सूर्योदय होतो, हिवाळा धरला तर सात वाजता सूर्योदय होतो. पण या सहा ते आठच्या दरम्यान <clears throat> जे आपण स्नान करतो त्याला मानव स्नान असं आपण म्हणतो, की सूर्योदयाच्या वेळेस जे स्नान होतं त्याला मानव स्नान होतं. आणि आठ ते दहाच्या वेळेस होतं त्याला राक्षस स्नान म्हणतात. त्या काळामध्ये दैवी शक्ती नाहीशा होतात आणि त्या स्नानाचा आपल्याला काही त्रास व्हायचं होत नाही, पण फायदा पण होत नाही. आणि नंतर तुम्ही आठ दहा नंतर जे स्नान करतात त्यांना म्हणजे <clears throat> पितृस्नान म्हणू किंवा आपण ज्याला काय म्हणतात त्याला, मेलेल्या माणसांचं जे स्नान असतं त्याच्यासाठी आपण तो शब्द वापरतो. तर आठ नंतर स्नान करणं हे कोणत्याही दृष्टीने सुखावह असू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्याला आता फायदा पाहिजे की आपल्याला लवकर उठलं पाहिजे. मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं, मग स्नानसुद्धा लवकर झालं पाहिजे. मग स्नान लवकर झालं पाहिजे तर मग तुम्ही म्हणणार आहो हिवाळ्यात किती थंडी असते, कसं काय स्नान करायचं? तर ऋतूनुसार भला. आता तुम्ही जर सकाळी सूर्योदय कितीला होतो उन्हाळ्यात, सहा वाजता होतो. तुम्ही साडेपाचला आंघोळ करू शकता, सहाला आंघोळ करू शकता. हिवाळ्यामध्ये सातला सूर्योदय होतो, तुम्ही सात वाजता तर स्नान करू शकता ना, नाही का? तुम्ही हिवाळा आहे म्हणून रात दुपारी बारा वाजता आंघोळ केलं तर त्याचा तुम्हाला रोगराई वाढण्याचा त्याचा उपयोग होणार आहे. म्हणून ऋतूप्रमाणे सकाळी सहा ते आठ या वेळामध्ये तुम्ही स्नान करण्याच्यासाठी वेळ ठरवू शकता. पण सूर्योदयापूर्वी स्नान करणं हे कधीही जीवनामध्ये तुमच्या प्रगतीसाठी अत्यंत फायदेशीर राहील. त्याच्यामुळे प्रत्येकाने ती सवय पाडली. स्त्रियांची तर जास्त काळजी घ्यायची की त्यांनी सकाळी उठल्या उठल्या तुमचं जे प्रातर्विधी आटपले की पहिलं स्नान करा आणि नंतर बाकीच्या गोष्टी करा. चहा करणं किंवा स्वयंपाक करणं किंवा इतर गोष्टी झाडून बिडून घेणं, असा काही नियम नाही की स्नान केल्यानंतर झाडू नये. उलट तुमच्या स्नानानंतर जी लक्ष्मी तुमच्या श संचारते त्या स तुमच्या प्रत्येक गोष्टीला तुमच्या लक्ष्मीचा वरद हस्त लाभतो. म्हणून प्रत्येक स्त्रीने उठल्याबरोबर तुमचं प्रातर्विधी दात घासणं, शौचालय जाऊन आलं की स्नान पहिलं करावं, मग बाकीच्या गोष्टीला सुरुवात करावी. स्नान केल्याशिवाय कोणत्याही गोष्टी खाऊ नयेत. पण आता आपल्याला सवय लागलेली आहे की चहा पिल्याशिवाय संडासला होत नाही, तर निदान ठीक आहे सकाळी सकाळी उठल्या उठल्या चहा प्या, नंतर स्नान करा. आपण एक सवलत, ॲक्च्युली तर खरं स्नान केल्याशिवाय ते पण करू नये, पण आपल्याला आता सवय आहेत की त्या त्या संडासला झाल्याशिवाय आंघोळीला जाणं बरं नाही वाटत, तर चहा पिल्यावरच लागते. तर ठीक आहे चहा प्या, बाकीचं काही खाणं पिणं वगैरे गोष्टी करत बसू नका. म्हणजे हा महत्त्वाचा विषय झाला की तुमच्या लक्षात आले की आपल्याला सूर्योदयापूर्वी स्नान करायचं आहे. अगदीच वेळ आली, काही कामं आहेत घरातले महत्त्वाचे, ते आवश्यक आहे, तर निदान आठच्या आत स्नान अगदी झालंच पाहिजे, पण त्याचं कधीतरी अपवाद म्हणून करावा. आता तिसरा जो महत्त्वाचा प्रश्न आहे की लोकांच्या बाबा आंघोळीला पाणी कोणतं घ्यावं, गरम घ्यावं की गार घ्यावं? आता गार पाणी आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितले की गार पाण्याने शरीर प्रफुल्लित होतं. तुम्ही पाहिलंच रुग्णात आपण गार पाणी स्नान केले की आपल्याला खूप छान वाटतं. गरम पाण्यापेक्षा गार पाण्याच्या स्नानाने शरीर जास्त प्रफुल्लित होतं, शरीरातले स्नायू जास्त रक्तवाहिन्या प्रसरण पावतात आणि रक्तप्रवाह जोरदार चालू होतो.
पण हिवाळा आहे, गार पाणी सोसवत नाही, तर त्यामुळे त्याने कोमट पाणी घ्यावं, खूप गरम पाणी घेऊ नये. गरम पाणी खूप घेतलं काय होतं, शरीराच्या ज्या रंध्र आहेत त्याच्यामध्ये ज्या पेशी आहेत त्याच्यावरचे जे केस आहेत ते सगळी मुरतात आणि शरीर मग रुक्ष होतं, कातडी. डोक्यावर तर कोणत्याही परिस्थितीत गरम पाणी घ्यायचं नाही. तुम्हाला डोक्यावर स्नान पुरुष लोक करतात, पण गर हिवाळा जरी असेल तर अंगावर गरम पाणी घ्या, पण डोक्यावर घेताना कोमट घ्या किंवा गार घ्या. गार नाही जमलं तर अगदी कोमट पाणी ज्याला म्हणतो की थोडंसं थंडीचं ते गार पाण्याचा कडाका निघून गेलेला आहे असं पाणी डोक्यावर घ्यावं, मग बाकीचं खांद्यापासून खाली तुम्ही गरम पाणी घेऊ शकता. कारण गरम पाणी जर तुम्ही डोक्यावर घेतलं तर केस गळण्याचा प्रॉब्लेम वाढतो, तुमच्या डोळ्याची दृष्टी अधू होते, तुम्हाला कानाने ऐकायला कमी यायला लागतं आणि मग तुम्हाला अनेक प्रकार त्याच्यात दोष दिसायला लागतात. म्हणून डोक्यावरून गरम पाणी कधी घ्यायचं नाही. स्त्रियांनी सुद्धा आठवड्यातून एकदा तरी म्हणजे संपूर्ण त्याला नाणं म्हणतो तसं स्नान झालं पाहिजे. कारण काय होतं की आठ दिवस तुमच्या डोक्यामध्ये तेलकटपणा वाढतो, धूळ बसलेली असते. काही जण महिना महिन्यातून एकदा कधीतरी शॅम्पू लावणं वगैरे काय तसं करू नये. आठवड्यातून एकदा तरी स्त्रियांनी केसाला धुवून वगैरे स्नान केलं पाहिजे. जे आता जे आजारी आहेत ज्यांना गार पाणी सोसवत नाही ते उन्हाळ्यामध्ये सुद्धा गरम पाण्याने स्नान करतात, तर त्यांनी कोमट पाण्याची हळूहळू सवय लावा. एकदम कडक पाणी अंगावर घेऊ नका, डोक्यावर तर नाहीच नाही. आता चौथा प्रश्न आपल्याला आहे की स्नान करताना कुठं घ्यावं? काही लोक शॉवर खाली डायरेक्ट उभे राहतात, डोक्यावर पाणी घेतात, ते एकदम चुकीचं आहे. स्नाना डोक्यावर एकदम गार पाणी जर पडलं तर तुमच्या शरीरामधल्या स्ना रक्तपुरवठा मेंदूत कमी होतो आणि तुम्हाला मेंदूचा ज्याला अटॅक म्हणतो तसं येऊ शकतो. त्याच्यामुळे कधीही डोक्यावर एकदम गार पाणी घ्यायचं नाही, गरम पाणीसुद्धा घ्यायचं. स्नान करताना पहिलं पाणी पायावर घ्यायचं. पायावर घेतलं की तुमचे स्नायू जे आहेत शरीरातले ते पायाच्या संवेदना डोक्यामध्ये पहिल्यांदा पोचते. तुम्ही लक्षात घ्या, काटा पायाला टोचवा तो लगेच त्रास होतो, हाताला टोचला तो कमी होतो, खांद्याला टोचला कमी होतो, पायाला काटा टोचला तो संवेदना एका सेकंदात डोक्यामध्ये जात. त्याच्यामुळे पायावर पहिलं पाणी घ्यायचं, नंतर बेंबीवर पाणी टाका आणि नंतर खांद्यावर पाणी घ्या आणि सगळ्यात शेवटी मग डोक्यावर पाणी घ्यायचं. म्हणजे खालच्या पायापासून वर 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 परत यायचं, पाणी टाकत जायचं आणि मग नंतर तुम्ही डोक्यावर पाणी घेतल्यानंतर सगळ्या अंगाला साबण लावा वगैरे असं करू शकता. म्हणजे स्नान करण्याची सुद्धा पद्धत तुम्ही समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. नाही तर मग त्याचे तुम्हाला प्रॉब्लेम सुरू होतात. तुम्ही डोक्यावर घेतलं, एकदम अंगावर पाणी घेतलं, खांद्यावर घेतलं तर रक्तप्रवाह जो आहे तो एकदम असंतुलित होण्याची शक्यता असते. म्हणून बऱ्याच जणांना आंघोळ करून आल्यानंतर दम लागतो, आंघोळ केल्यानंतर शक्ती गेल्यासारखं वाटतं, त्याचं कारण तेच आहे. मग पाया पाणी पायापासून वरवर घेत जायचं. आता पाणी डोक्यावर काय घ्यायचं ते तुम्हाला सांगितलं, गरम पाणी घ्यायचं नाही, गार पाणीच घ्यायचं. गार पाणी घ्यायचं नसेल तर कोमट पाणी घ्यायचं. स्नान करताना मंत्र म्हणायचा. आता पूर्वीचे लोक बघा, गंगा यमुना गंगाच्या यमुने चैव असं ते मंत्र म्हणायचं. तर आता आपल्याला तो मंत्र लोकांना म्हणायची इच्छा होत नाही, का वेळ नसतो, पण देवाचं काहीतरी म्हणा. स्नान करताना भगवंताचं नाव तर आपल्या मनामध्ये कल्पना करायची की गंगा यमुना सरस्वती या तिन्ही नद्यांना आवाहन करायचं की माझ्या स्नानामध्ये तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रवेश करा. मनाने म्हणा, नका मग संस्कृत मंत्र म्हणू, नाही का. हात जोड पाण्याला की गंगा यमुना सरस्वती नद्यांनो माझ्या स्नानाच्या पाण्यामध्ये प्रवेश करा. भाव खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आपल्याला गंगा स्नान केल्याचं पुण्य दररोज लाभल्याचा फायदा होतो. तेही नाही जमत झालं तर ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा, तुम्हाला मारुती स्तोत्र म्हणता येतात. ते जे काय देवाचं नाव, काय त्याचा अर्थ की स्नान करताना तुम्ही भगवंताचं नाव जर घ्यायला सुरुवात केली, त्या स्नानाने तुमचं मन शुद्ध होतं, देहातले जे रोगराई आहे ती नष्ट होते. स्नानाचं महत्त्व सगळ्यात काय आहे की आपल्याला जे पित्त वाढतं तो नाहीसा होतो, आपल्याला जो थकवा आहे तो नाहीसा होतो, शरीरामधले जे कृमी वाढलेले असतात त्या नाहीशा होतात. आता वृद्ध लोक आहेत, आजारी लोक आहेत, जे बेडवर झोपलेले आहेत, त्यांनी आंघोळ त्यांना करायला परवानगी नाही समजा. डॉक्टरांनी सांगितलं आंघोळ करू नका, किंवा बँडेज आहे पायाला, किंवा काहीतरी आजार आहे, ऑपरेशन झालेलं आहे, तर त्यांनी ते पाणी मागवायचं, वाटीत पाणी घ्यायचं, डोळ्याला लावायचं, थोडंसं पाणी घ्यायचं, डोक्यावर टाका, तरी स्नानाचं पुण्य त्यांना लागतं. म्हणून आजारी माणसं आहेत किंवा वृद्ध आहेत ज्यांना बाबा लवकर आता घरातल्या लोकांच्या आंघोळी करायच्या मध्येच घुसता येत नाही, किंवा ज्यांना त्रास होतो सकाळी सकाळी उठल्याचा, तर त्यांनी निदान सकाळी डोळ्याला इथं टाळूला पाणी लावावं, भगवंताचं स्मरण करावं, तरी त्यांना पुण्याचा थकवा येतो, पुण्याचा फायदा होतो. तुम्हाला कामावून आला, खूप थकवा झालेला आहे, घाम उन्हातून आलेला घाम फुटलेला आहे, त्याच्यानंतर प्रवासातून आलेला आहे की आंघोळ आपल्याला चोवीस तास प्रवास करून आलो, मध्ये आंघोळीला संधी नाही मिळाली, आपण रात्री पोचलो, मग आता रात्री आंघोळ करू नये असं आहे, पण आपण आता थकून आलो आहे, शांत झोप तर लागली पण घाम नाही, डबलेलं अंग घेऊन झोपता येत नाही. अशा वेळेस आंघोळ करायला हरकत नाही. गरम पाण्याने स्नान करा. माझं तर म्हणणं काय की उन्हाळ्यामध्ये आपल्याला दिवसभर खूप घाम येतो, संध्याकाळी झोपण्यापूर्वी अवश्य स्नान करा, ज्याने तुम्हाला शांत झोप लागेल. शरीर स्वच्छ झाल्यामुळं मन स्वच्छ होतं. मन स्वच्छ झाले की मनामध्ये वाईट विचार येत नाही. तुम्ही लक्षात घ्या, शरीर अशुद्ध असेल तर मनामध्ये सुद्धा वाईटच विचार येतात. शरीर शुद्ध झालं तर मनामध्ये सुद्धा चांगले विचार येतात. आता खूप थकवा आलेला आहे किंवा बायकांचे पाय दुखतात जास्त, तर त्यांनी एक बादलीमध्ये गरम पाणी घ्यावं, त्याच्यामध्ये मीठ टाकावं, कोणतं टाका मीठ, पा बारकं मीठ टाका, खडे मीठ टाका, आणि त्याच्यामध्ये पाय सोडून एक दहा पंधरा मिनटं बसावं. मिठाचा आणि पाण्याचा शेक पायाला बसला की तुमचे पायाचं दुखणं आपोआप बंद होतं, तुमचा थकवा आपोआप दूर होतो, शरीरातल्या नसांना नसा मोकळ्या होतात. हा प्रयोग तुम्ही करून पहा. किंवा आंघोळीच्या आधी जरी सुद्धा दररोज केलं की गरम पाणी पहिलं बादलीत अर्धं पाणी घेतलं, त्याच्यात मीठ टाकून एक दहा मिनटं बसायचं आणि नंतर ते पाणी फेकून देऊन नंतर आंघोळ करायचं. तर स्नानाचं महत्त्व तुमच्या लक्षात आलं असेल. व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून अधिक माहिती देत नाही, पण सकाळी उठा, पहिलं स्नान करा, मग बाकीचे कामं करा. मग झाडून घेणं हे वगैरे केलं तरी चालेल. दात घासलं, शौचाला गेले की पहिलं स्नान करायचं, मग घरात यायचं. तुम्ही अनुभव घ्या आणि मला कॉमेंट्समध्ये अवश्य टाका. रामकृष्ण.